पालक म्हणलं की आपण पालकपासून फक्त पालक पनीर बनवतो, पण पनीर नसेल तर त्या पालकपासून असं वेगळं काही बनवता येतं का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आज आपण ही पंजाबी ढाब्यावरती मिळणारी खूप फेमस असलेली खूप चविष्ट अशी ढाबा स्टाईल लसूणी पालक Priyanka's Marathi Kitchenमध्ये बघणार आहोत. ही लसूणी पालक ढाब्यावरती खाल्ल्यानंतर तुम्ही घरी जर ट्राय केली असेल तशी परफेक्ट अशी रेसिपी जर तयार झाली नसेल तर आजचा हा खास व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. परफेक्ट अशी रेसिपी बनवण्यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स अशा फॉलो करून ती रेसिपी बनवल्यानंतर परफेक्ट असा पदार्थ तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे पालकाची एक मोठी जुडी घेतलेली आहे, तर त्याची पानं अशी स्वच्छ धुवून थोडीशी मी सुकवून घेतलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता अगदी स्वच्छ अशी पालक मी घेतलेली आहे. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही पालक टाकून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून लगेचच ही पालक एका थंड पाण्यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायची आहे. आपण जर ती पालक तशीच गरम पाण्यात ठेवली तर पालकचा रंग आहे तो पिवळसर होतो. त्यामुळे पालकचा रंग अगदी हिरवागार राहण्यासाठी पालक गरम पाण्यातून ती लगेचच आपल्याला एका थंड पाण्यामध्ये टाकून घेऊया. त्यामुळे पालकाचा रंग अगदी तसाच हिरवागार राहतो. पालक पनीर बनवताना आपण पालक ही चांगल्या प्रकारे शिजवून घेतो, पण या ठिकाणी लसूणी पालक बनवत असताना ती फक्त आपल्याला गरम पाण्यातून काढून घ्यायची आहे. त्यावरती काही घाण असेल तर अशा प्रकारे निघून जाते. आता थंड पाण्यातली जी पालक आहे आपण अर्धा तास तशीच ठेवली होती. त्यानंतर एका चाळणीवरती आपण अशा प्रकारे ठेवून देऊया. त्यातलं काही पाणी असेल ते पाणी निथळल्यानंतर ती पालक कोरडी होते. पाणी निथळल्यानंतर आपण ही मिक्सरला वाटून घेऊया. भाजी करत असताना त्यामध्ये पाण्याचा अंश जर जास्त असेल तर ती भाजी एकजीव व्हायला खूप वेळ लागतो, त्यासाठी आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपल्याला ही पालक वाटून घ्यायची आहे. पाणी न निथळता आपण ती तशीच वाटून घेतली तर खूप पाणी असतं त्यामध्ये आणि त्यानंतर फोडणीमध्ये त्यातलं पाणी आटवण्यासाठी आपल्याला खूप वेळ फ्राय करत बसावं लागतं. त्यासाठी ती प्रोसेस स्किप करण्यासाठी इथे आपण निथळून घेतलेला आहे. त्यानंतर इथं साहित्य बघूया. तर इथे आपण 4 ते 5 पालकाची पानं बारीक कट करून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे लसूणी पालक म्हणल्यानंतर तर आपल्याला लसूण लागणारच आहे. इथे मी 2 मोठे चमचे अगदी बारीक कट करून लसूण घेतलेला आहे. त्यानंतर इथे 1 चमचा बेसन पीठ आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा, त्यासोबत 2 हिरवी मिरची, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट केलेला. त्यानंतर मसाले डब्यातले काही मसाले लागणार आहेत.
चला तर मग सुरुवात करूया. तर इथे गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर इथे अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि उभी कट केलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही रोजच्या वापरातील तेलाऐवजी मोहरीचं तेलसुद्धा या ठिकाणी वापरू शकता, त्यामुळे सुद्धा चव खूप छान येते. आणि कांदा इथे आपल्याला कच्चा राहू द्यायचा नाही, तो अगदी छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी बारीक कट केलेला लसूण घालून घेतलेला आहे. त्यानंतर लसूणसुद्धा आपल्याला कांद्यासोबत छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पालकाच्या भाजीमध्ये कांदा जर कच्चा राहिला तर तो खाताना टेस्ट चांगली लागत नाही, त्यासाठी कांदा आपल्याला इथे अगदी छान तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर पालकची 7 ते 8 पानं बारीक कट केलेली ती सुद्धा आपल्याला कांद्यासोबत छान अशी परतून घ्यायची आहेत. आणि छान असं परतून घेतल्यामुळे तो कच्चापणा आहे तो त्यातला निघून गेल्यामुळे त्याची चव खूप छान येते. आणि तुम्ही जर अगदी तशीच पालक त्यामध्ये टाकली तर ती खाताना मी सुरुवातीला सांगितलं की कच्ची पालक असेल तर ती खाताना चरचर होते. त्यानंतर भाजीला असा दाटसरपणा येण्यासाठी आणि त्याचा फ्लेवर इन्हेन्स होण्यासाठी इथे मी 1 मोठा चमचा बेसन पीठ आणि कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. आणि इथे हे टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, त्यामुळे ते बेसन पीठ तेलामध्ये करपलं जाणार नाही. यानंतर इथे तेलाचं टेम्परेचर कमी करण्यासाठी पटकन आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होऊन बेसन भाजण्याची जी प्रोसेस आहे ती स्टॉप होईल आणि बेसन तेलामध्ये करपलं जाणार नाही. या ठिकाणी टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो सॉफ्ट करण्यासाठी इथे थोडंसं मीठ घालून टोमॅटो तेलामध्ये मॅश करून घेऊया आणि मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. या ठिकाणी तुम्ही टोमॅटो बारीक कट करून घेण्याऐवजी त्याची प्युरीसुद्धा करून घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण टोमॅटो तेलामध्ये छान मॅश करून घेतलेले आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेजिरे पूड आणि त्याचबरोबर गरम मसाला अर्धा चमचा यामध्ये ॲड करून हे सुद्धा आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. या ठिकाणी तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये पालकची प्युरी ॲड करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता खूप अशी घट्टसर पालक प्युरी तयार झालेली आहे. पाणी निथळल्यामुळे अगदी ती घट्टसर अशी प्युरी तयार झालेली आहे. आपण ही पालक सुरुवातीला गरम पाण्यात शिजवून घेतली नाही, कारण याचा फ्लेवर इन्हेन्स होण्यासाठी आपण ही पालक अशा प्रकारे मसाल्यामध्ये तेलामध्ये छान अशी परतून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे परतून घेतल्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो आणि ती पालक तुम्ही शिजवून घेतल्यानंतर परत ती तेलामध्ये परतून जरी झाली तरी त्याचा फ्लेवर तितका लसूणी पालकमध्ये चांगला येत नाही. त्यासाठी इथे आपण अशा प्रकारे ही प्रोसेस फॉलो केलेली आहे. तर ही टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा लसूणी पालक नक्की करून बघा. तर या ठिकाणी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे झाकण ठेवून फक्त एक वाफ काढायची आहे, त्यापेक्षा जास्त नाही, कारण आपण ही तेलामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. तर एक वाफ झाल्यानंतर इथे बघूया. आता याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी इथे एक वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे, थंड पाणी घालायचे नाही. तुम्ही इथे बघू शकता पाणी निथळून काढल्यामुळे परत आपल्याला तेलामध्ये खूप जास्त वेळ ती पालक प्युरी शिजवत बसायची गरज पडली नाही. आता आपण गॅस बंद करून भाजी दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि यानंतर लसूणी पालक म्हणल्यानंतर लसणाचा तर तडका झालाच पाहिजे. तर या ठिकाणी 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल घेतलेला आहे. ते छान गरम झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि बारीक कट केलेला लसूण यामध्ये आपण घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद ठेवायची आहे, कारण हे तेल आणि तूप खूप छान असं गरम झालेलं आहे. त्याचा फ्लेवर तेलात उतरण्यासाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण भाजी सर्व करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपण भाजी गरम पाण्यातून ती लवकर थंड पाण्यामध्ये ट्रान्सफर केल्यामुळे भाजीचा रंग अगदी हिरवागार तसाच राहिला आहे. तुम्ही इथे बघू शकता बेसन पीठ घातल्यामुळे भाजीला एक क्रीमी टेक्स्चर आलेला आहे, खूप छान असा दाटसरपणा आलेला आहे. एकसारखी अशी एकजीव भाजी झालेली आहे. गॅसवरती लसूणसुद्धा तेलामध्ये खूप छान असा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर हा तडका आपण भाजीवरती ओतून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता लसूण खूप छान अशा रंगावर परतून झाला आहे. तुम्ही जर गॅसची फ्लेम हाय ठेवून त्यावरती हा लसूण टाकून घेतला तर तो लवकर करपला जातो आणि त्याचा फ्लेवर खूप छान असा येत नाही. आपण तूप आणि तेल वापरलेलं आहे आणि त्यामध्ये हा लसूण ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केली होती, त्यामुळे तो लसूण खूप सावकाश पद्धतीने तेलामध्ये फ्राय होतो आणि त्याचा एक फ्लेवर जो आहे तो त्या तेलात आणि तुपात उतरला जातो आणि तो गरम गरम तडका आपण भाजीवरती दिल्यानंतर भाजीची चव ही अधिकच वाढते. त्यासाठी अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्ही भाजीची चव आणखीनच वाढवू शकता. तर अशा प्रकारे तयार आहे आपली ही ढाबा स्टाईल लसूणी पालक. ही लसूणी पालक तुम्ही नान, लच्छा पराठा किंवा फुलका रोटीसोबत सुद्धा खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Priyanka's Marathi kitchen या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.